नवजीवन कॉलनीमध्ये भंतेजी वारले होते पहा, एक वर्ष होईल आणि त्या कार्यक्रमाला मी इथंच आलो होतो. वरतून पाऊस पडत होता आणि चिखल होता खाली. तेव्हाच माझ्या मनामध्ये हे आलं क आमच्यासारखे मरतात आणि याच्यापेक्षाही चांगलं कार्यक्रम होतो तिकडं.
अंतिम संस्कार होतो.
तुम्ही तर देव आहे माणूस, तुम्ही देवाचं कसं राहायला पाहिजे स्मशानभूमी, यासाठी माझी एक वर्षापासून तडप होती. आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत स्मशानभूमी अशी व्हायला पाहिजे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसायला पाहिजे की स्मशानभूमी कशी असते भंतीजीची. तर माझी जी कल्पना आणि माझं जे मन होतं एक वर्षापासून आज मोकळं झालं, आज दिलं, फार चांगलं झालं. एक वर्षापासून मी स्वतः पैसे घेऊन फिरत होतो, म्हणलं कोणीच यायला नाही घ्यायला. मला त्याच्या पहिले वरती गेलो तर मला डोक्याला ताण होऊन जाईल, कारण मी इथंच कबूल केलं होतं का माझ्याकडनं 1 लाख रुपये मी देणार म्हणून. तर त्यासाठी आज इतकं चांगलं वाटलं मला आज जे झालं. आणि सगळ्यांनी भंतेजीचं जे स्मशानभूमी आहे सगळ्यांनी आपल्या डोक्यामध्ये ठेवा आणि जे आपल्या आपल्या हाताने जे देता येईल तसं करा. आणि स्मशानभूमी अशी व्हायला पाहिजे की स्वर्ग दिसायला पाहिजे हे इथं आपल्याला, आणि ते होईल. माझा प्रयत्न राहील, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी करेन. धन्यवाद.